नमस्कार, स्वागत आहे विद्याज रंगोलीमध्ये. आज आपण सोप्या पद्धतीने गेरू मातीपासून रांगोळी कशी काढायची ते बघणार आहोत. बघा, कुणाकुणाला रांगोळी अजिबात जमत नाही, पण पेनाने किंवा पेन्सिलने जमते. तर आता काळजी करायचे काही कारण नाही. आता गेरू बघा असा पाण्यामध्ये भिजवून आपण ब्रशच्या साहाय्याने अलगद रांगोळी काढू शकतो आणि तीही सुंदर आणि झटपट होणारी. मोठी काढायची असेल तर आपण मोठी सुद्धा काढू शकतो आणि ब्रशने एकदम व्यवस्थित आणि सोप्या पद्धतीने ही रांगोळी निघते. तर तुम्ही एकदा अशी ट्राय करून नक्की बघा आणि रांगोळी जमत नाही असं अजिबात मनात विचार आणू नका. काढून बघा, सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला काढता येतील. बघा, आता पूर्ण झाल्यानंतर आपण बघू कशी दिसते. तुम्हाला हवा तर याच्यात कलर तुम्ही भरू शकता, नाहीतर अशी पण सुंदरच दिसते. मी थोडे थोडे कलर भरलेले आहे. तुम्ही त्यावरती हळदी कुंकू टाकायचे तर टाकू शकता, नाहीतर अशी सुंदरच दिसते. बघा, पेनाने काढल्यासारखे किती झटपट होतीये. रांगोळीने कोणत्याही कार्याला शोभा येते आणि दरवाजामध्ये पण दररोजची रांगोळी काढली ना की घरही प्रसन्न वाटते आणि वातावरणही प्रसन्न वाटते. त्यामुळे छोटीशी का होत नाही, रांगोळी अंगणामध्ये जरूर दररोज काढत जा. बघा, थोडे थोडेच कलर भरतीये. तुम्हाला तेही जमत नसेल ना तर काही सरळ हळदी कुंकू टाका, नाहीतर अशी ठेवली तरी चालेल. बघा, आता आपली रांगोळी तयार झालेली आहे. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.